नमस्कार, U24 news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की मुकुंदनगरमधील मोठी मरियम मस्जिद जवळ SK टी सेंटरचं उद्घाटन या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते शम्स खान आणि समीर भाई यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याच संदर्भात आपण या ठिकाणी अधिक माहिती घेणार आहोत. SK tea centre हे सुरू झाल्याने या ठिकाणच्या नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण म्हणजे एक मोठी सुविधा या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि जे काही मीटिंग्स असतात किंवा इथं लोक येऊन बसतील, जे काही चर्चा असेल, चाय पे चर्चा आपण ज्याला म्हणतो, चहा म्हटलं की महत्वाची भूमिका त्याच्यामध्ये असते. चहा म्हणजे प्रेम असतो आणि अशाच पद्धतीचं SK T सेंटरचं आज उद्घाटन झालंय. तर काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात कशा पद्धतीने आजचं उद्घाटन झालंय आणि कोण या ठिकाणी उपस्थित झालं होतं आणि पुढची काय वाटचाल असणार आहे.
इथं समीरभाई आहे, शम्सभाई आहे, शम्स खान आहेत, पेडगावचे सरपंच इरफान पीरजादे आहेत आणि मित्रमंडळी, नातेवाईक सगळे उपस्थित आहेत. एक सेंटर म्हणून इथं चाय पाणी नाश्त्याची सोय केलेली आहे. त्याच्यासाठी आज आम्ही मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे कुराणखानी वगैरे करून याचं उद्घाटन केलेलं आहे.
आज या ठिकाणी जे आपल्या मरियम मस्जिद, मोठी मरियम मस्जिद पाशी SK T सेंटरचा जो उद्घाटन झाला आहे, या प्रसंगी इथं नाश्त्याची पण व्यवस्था आहे, चहाची पण व्यवस्था आहे आणि इथल्या नागरिकांसाठी एक मोठी सुविधा इथं झालेली आहे. त्याचे उद्घाटन आता आपले सामाजिक कार्यकर्ते समीरभाई शेख, शम्स खान यांच्या मार्फत करण्यात आलेले आहे आणि नागरिकांचा चांगला प्रतिसाद इथं मिळेल अशी अपेक्षा पण.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय SK Tea centre हे मोठी मरियम मस्जिद जवळ सुरू झालेलं आहे. मुकुंदनगरकरांसाठी ही एक चांगली सुविधा या ठिकाणी होणार आहे. कसं पाहता याकडे? तुमचंच हा दुकान आहे जावेद भाई, कसं पाहता आज जो उद्घाटन झालं, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स भेटेल इथं?
रिस्पॉन्स चांगला भेटन.
शम्स खान आपल्यासोबत आहेत. शम्सजी, तुमच्या हस्ते उद्घाटन झालंय, जावेद भाईंना कशा पद्धतीने तुम्ही शुभेच्छा द्याल?
नहीं, इंशाल्लाह अल्लाह इनके कारोबार में तरक्की अता फरमाए, बस इतनी दुआ है. और सब जन आके एक बार चाय टेस्ट करो, अच्छी चाय, क्वालिटी अच्छी है.
श्रीगोंदा पेडगावचे सरपंच आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी उद्घाटनासाठी पेडगावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित झालेत. साहेब, काय माहिती द्याल, आज या ठिकाणी जावेद भाईंचं टी सेंटरचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे?
नमस्कार. आज या ठिकाणी आमचे मोठे बंधू जावेद भाई शेख यांनी आज या SK टीचं हॉटेल या ठिकाणी आज ओपनिंग केलेलं आहे आणि अतिशय या ठिकाणी ह्या हॉटेलची गरज होती. ह्या मोठी मरी मस्जिद जवळ आसपास कुठे हॉटेल नव्हते. या ठिकाणी चहा नाश्त्याची खूप चांगली अशी सोय होणार आहे आणि नागरिकांना या बसण्या उठण्यासाठी हे अत्यंत चांगलं महत्त्वाचं होतं. हे ठिकाण आमच्या मोठ्या बंधूंनी आज हे ठिकाणी ओपनिंग केलेलं आहे आणि मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो की जसं मी सांगितलं, चहा म्हणजे प्रेम असतो. किती जरी टेन्शन असलं की मित्र म्हणतो, "चल यार, चाय पिते हे", म्हटलं की सगळं टेन्शन जात असतो. अशाच पद्धतीचं एक आज या ठिकाणी SK Tea सेंटरचं उद्घाटन या ठिकाणी झालं आणि यासाठी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते, पेडगावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित होते. आणि आपण पाहतोय की मुकुंदनगरकरांसाठी ही चांगली सुविधा या ठिकाणी होणार आहे. एकंदरीत मुकुंदनगरकरांना याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.